परत निस्तारायला कोणी येत नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. बडे बाबा केसरी मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय? एक नंबरचा मानकरी. पड्याल बारक्या आणि आड्याल बबलू चाचा, पड्याल विशाल. तिघात लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाले.
नाही नाही, शेवटच्या क्षणापर्यंत नाही. वाटला होता सुट्टा निघाला, परंतु शेवटच्या क्षणाला पकडला. लढत झाली बारक्यामध्ये आणि बबलू चाचामध्ये. कोणी केला एक नंबरचा मान पटकवला.
सगळे उड्या मारायला लागले.
कालवा करणारे सगळे बकासूर प्रेमी, परंतु लक्षात घ्या, निकाली पंच.